नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. लोकसभा निवडणुकीची सांगता झाली. पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी हेच आले. त्यांनी मंत्रिमंडळ जाहीर केलं. महाराष्ट्राचा विचार केला तर भाजप प्रणित महायुतीला बऱ्यापैकी फटका बसला, त्यांची पीछेहाट झाली. आणि दुसरीकडं काँग्रेस प्रणित महाविकास आघाडीची बऱ्यापैकी परिस्थिती सुधारली. त्यात शरद पवारांचा rashtrawadi गट होता, उद्धव ठाकरेंचा shivsena गट होता. पण शेवटी कसं आहे, यश पचवायला सुद्धा एक खंबीर नेतृत्व लागतं, मोठं मन लागतं. तर यांचा विजय झालेला नाहीच, पण तरीसुद्धा विजयी गुलाल, फटाके, पेढे उधळण सुरू आहे. तर ही पार्श्वभूमी. आता काय झालंय की लोकसभेचं आणि इकडं विधानसभेचं अधिवेशन सुरू झालंय. लोकसभेच्या अधिवेशनाला गेलेले shivsena उबाठा गटाचे प्रवक्ते sanjay raut यांनी सांगून टाकलं की पुढची सत्ता महाराष्ट्रातली ही महाआघाडीची असेल आणि मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरेंचं नाव जाहीर करून टाका. आता ते काँग्रेसला किंवा sharad pawar गटाला मान्य झालेलं नाही आहे अजून, पण ठीक आहे, विचार करू. कारण काय झालं आहे, अजून निवडणुका जाहीर झाल्या नाहीत, त्याआधीच यांनी मुख्यमंत्री ठरवून टाकलेला आहे. तिकडं नाना पटोले, विजय वडेट्टीवार यांना मुख्यमंत्री व्हायचे, बाळासाहेब थोरात मोस्ट सिनियर आहेत. sharad pawar गटात अनेक जण इच्छुक आहेत. मुख्य सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री बनवायचं स्वप्न शरद पवारांचं आहे, पण अजून निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत. महायुती सत्तेवर येणार का mahavikasaghadi हेही निश्चित झालेलं नाही. याला अजून 6 महिन्याचा काळ आहे. पण कसं म्हणतात ना, एक उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, तसा हा प्रकार आहे. तर ही झाली आजची पार्श्वभूमी. आजच्या या पार्श्वभूमीवर आधारित माझी vatratika ऐका. तर माझ्या आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे मातोश्रीचा मोहरा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा. मातोश्रीचा मोहरा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा. ऐका. पुन्हा वादाचा मुद्दा, आघाडीचा मुख्यमंत्री ठरला, प्रवक्त्यानं उद्धवचा नारा दिल्लीत उचलून धरला. बारामतीचा सावध पवित्रा उपदेशाचा डोस चारला. ऐका, बारामतीचा सावध पवित्रा उपदेशाचा डोस चारला, कपाळाला आठ्याच आठ्या नानांनी टोला मारला.
निवडणुका जाहीर व्हायच्यात तारीख नाही ठरली. निवडणुका जाहीर व्हायच्यात तारीख नाही ठरली. मातोश्रीने तर जाहीर केलं युतीची शंभरी भरली. हरायची खुमखुमी तरी फडात शड्डू ठोकत बसतात. फडात पाठ लागो गुलाल मात्र उधळताना दिसतात. मग होणार काय? लबाड लांडगं नाही तर चतुर कोल्हा, आंबटच द्राक्ष. कोल्ह्याला द्राक्ष आंबटच असतात. लबाड लांडगं नाही तर चतुर कोल्हा, आंबटच द्राक्ष. शिंदे दादा चुकवणार हिशेब, CM पदावर लक्ष. सत्तेची किती झिंग, सापडला मातोश्रीतला किंग. नुसतंच डिंगडॉंग, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. तर मंडळी, ही होती आजची माझी vatratika. नेहमीप्रमाणे आपण लाईक करालच, तर लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करायला सांगा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.